नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं आपण चर्चा करतो आदिती तटकरे यांच्याबाबत. आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री झाल्या, घराघरामध्ये पोहोचलेल्या आहेत. खरं तर आपण शासनाच्या जाहिरातीवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावले जातात. रायगडच्या पालकमंत्री जेवढी चर्चा एक रायगडच्या राजकारणामध्ये झाली त्याच्यापेक्षा आता महिला बालकल्याण मंत्री, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी प्रकल्पामध्ये किंवा महत्त्वाकांक्षी योजना असल्यामुळे त्यामुळे रायगडच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या कॅबिनेट मिनिस्टर असलेल्या आदितीताई तटकरे ह्या घराघरामध्ये पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे ते संपूर्ण राज्याचा दौरा करतायत, संपूर्ण विभागामध्ये जातात. मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, या संपूर्ण म्हणजे एक रायगडची कन्या थेट आज घराघरामध्ये पोहोचली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतमध्ये त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं खातं जे आहे सध्या काम करताना दिसून येत आहे. त्यामुळे आदिती तटकरे ह्या घराघरात पोहोचल्या. अर्थात शासनाने मोठ्या प्रमाणात याचं मार्केटिंग केलेलं आहे. त्यामुळे त्याचा फायदा जो आहे आदिती तटकरे भविष्यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघात होईल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आदिती तटकरे आपण जर बघितलं तेवढं ज्यावेळी राजकारणामध्ये रायगडच्या पालकमंत्री असताना तेव्हा चर्चा आली शिवसेनेवर, ते शिवसेना त्यांच्यावर प्रहार काय, त्यावेळी आदिती तटकरे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबा हे तीन आमदार यांच्यावर सडकून टीका करतात तटकरेंवर, त्यावेळी त्यांची चर्चा व्हायची बाबा आदिती तटकरे पालकमंत्री नको. पण आता महिला बालकल्याण मंत्री असल्यामुळे संपूर्ण जर आपण राज्यामध्ये बघितलं अनेक ठिकाणी मोठमोठ्या मार्केटिंग कंपन्या उभारलेल्या आहेत आणि त्याचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग करतायत. त्यामुळे महिला बालकल्याण मंत्री असलेल्या घराघरात पोहोचलेल्या आहेत, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पोहोचले आहेत. त्यामुळे प्रत्येक घराकडे किंवा प्रत्येक विभागामध्ये जात आहेत, गावामध्ये जात आहेत. त्यामुळे रायगडची कन्या ही घराघरामध्ये पोहोचलेले, अर्थात त्या मंत्री आहेत, त्यामुळे ते आता सक्षमपणे सध्या ते काम करतायत. खरं तर चर्चा त्यांच्या खात्याची आहे, महिला बालकल्याण खाते 1500 रुपये प्रत्येक महिलेला मिळत आहेत, बहिणीला मिळत आहेत. त्यामुळे त्यांची चर्चा रायगडाबरोबर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्यामुळे आता आदिती तटकरे एक प्रबळ अशा राजकारणी दावेदार झालेले आहेत आणि एक स्वतःला एक सिद्ध करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतायत. धन्यवाद.